तुळजापूर जवळ झालेला खुनाचा गुन्हा उघड! स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 24 तासात केले दोन आरोपींना जेरबंद. काल दिनांक 5 फेब्रुवारी रोजी तुळजापूर शहराच्या बाहेरील बार्शी रोड या ठिकाणी इसम नामे सत्तार यासीन इनामदार, राहणार सिंदफळ, यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने लोखंडी रॉडच्या साह्याने डोक्यात जखम करून खून केला असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सदरील माहितीच्या अनुषंगाने तुळजापूर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने कार्यवाही करत तपासाची चक्रे फिरवली. सदरील गुन्ह्यातील मुख्य संशयित समाधान संपत शिंदे, राहणार धारूर, हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे गेला असल्याबाबत विश्वसनीय माहिती प्राप्त झाली होती. तसेच त्यानेच हा खून केला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती आणि त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तात्काळ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे पाठवण्यात आली. सदरील आरोपीस ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानेच गुन्ह्याची कबुली दिली. तसेच याच गुन्ह्यातील आणखीन एक आरोपी गणेश घाटशिळे, राहणार सिंदफळ, यास तुळजापूर परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या आणखी एका टीमने ताब्यात घेतले. अशा प्रकारे अत्यंत संवेदनशील अशा खुनाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने तत्परता दाखवत अवघ्या 24 तासामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी तुळजापूर श्री निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, सह पोलीस फौजदार वली उल्ला काझी, पोलीस हवालदार विनोद जानराव, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काझी, दयानंद गादेकर, पोलीस नाईक नाईक नितीन जाधवर, बबन जाधवर, पोलीस अंमलदार योगेश कोळी, अशोक कदम, सुनील मोरे, TAW चालक मेहबूब अरब, रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे.